कल्याण ट्रेन.
प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर आलेली लोकल दहा वाजून छत्तीस मिनिटांची बारा डब्यांची कल्याणला जाणारी धीमी लोकल आहे.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर आत्ता मी निघाले वावंढळला मावशीच्या घरी. तिथेच बाजूला माझी दुसऱ्या मावशीची मुलगी राहते, तर तिच्याकडे आज गोंधळाचा कार्यक्रम आहे, तर त्यासाठी निघाले आणि ट्रेनने निघाले. कळव्यावरून मी आता ट्रेन पकडले, डोंबिवलीला उतरेन आणि मग तिथून मावशी येईल डोंबिवलीची, ती आणि मी दोघी कर्जत ट्रेनने जाणार आहोत. त्यानंतर मग पुढे कसं जातो ते तुम्हाला मी दाखवते या ब्लॉगमध्ये. डोंबिवलीला उतरले आता आणि आता इथून कर्जत फास्ट ट्रेन पकडते.
पाँच पर आई हुई लोकल दस बजकर छियालीस मिनट की छत्रपति शिवाजी
इथे मावशी आहे.
तक जाने वाली तेज लोकल थोड़े ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक चार पर आ रही है।
अरे ये पटकन. ये ये. ये इकडे, कुठे गेली? अगं इकडे. डोंबिवलीवरून कर्जत स्टेशनला यायला आम्हाला एक तास लागला आणि आता हे बघा कर्जत स्टेशन आले. तर आता आम्ही पहिले इथे उतरतो. कर्जत. चला आता आलो कर्जत स्टेशनला. कर्जत स्टेशनला आलोय. मग चल आता कुठं तरी डोक्यावर हे घे, साडीत पदर घे. प्रमाणाच्या बाहेर होऊ नये बाबा. इथे यायचं या ब्रिजवरून आणि इथून आता ईस्टला जायचं.
हो ना मग. खोपोली कडक वालं बोलली. हा जाऊया मावशी, चल मरू दे त्या. अगं मरू दे तिकडे बसती या उन्हातून. चल रिक्षाने. खोपोली कशाला? त्यांना सांग ना वावंढळला जायचंय.
कर्जतला ईस्टला हे भोलेनाथ रसवंती गृह आहे. तिथूनच समोरून ह्या सीट रिक्षा जातात, मॅटॅडोर जे आहेत त्या त्या जातात. त्याने मग आम्ही चौक फाट्यापर्यंत जाणार आणि तिथून पुढे जे काही रिक्षा मिळेल किंवा बस मिळेल त्याच्याने मग वावंढळला जावं लागतं. तर चला पहिले रिक्षाने या जातो. आता ही रिक्षामध्ये आम्ही बसलो आहे आणि पाहू शकता एकदम मस्त गावचं वातावरण आहे इकडे. कर्जत आहे हे आणि सगळी झाडं झुडपं आहेत.
तिथे गेलो होता ना. करवंद होते का? तोरणं नाही भेटत आता कुठे.
तर आम्ही आत्ता हे बघा रिक्षात बसलो आहे, अवतार पाहू शकता. आणि मी या कर्जत साईडने पहिल्यांदा वावंढळला चालले, कारण मावशी डोंबिवलीत राहते, मग तिला इकडून जवळ पडतं, तर त्यामुळे मग इकडून चाललो आहे. नाहीतर आम्ही सहसा पनवेल मार्गे गाडीने जातो. तर बघूया हा पण प्रवास म्हटलं कसा आहे तो, म्हणून मग इकडून आली मी मावशीसोबत. आता आम्ही चौक फाट्याला आलो आहे. कर्जत रेल्वे स्टेशन ते चौक आम्हाला अर्धा तास लागला आहे. आणि हे श्री दत्त वडेवाले आहेत, त्यांच्याकडे वडे छान मिळतात. आम्ही कधी कधी इथे आलो आणि भूक लागली तर त्यांच्याकडचे वडे घेतो.
हे बघा, इकडून जेव्हा गाडीने येतो तेव्हा इकडून येतो. आणि हा आहे चौक फाटा. इकडे दत्त वडापाववाले जे आहे ते तिकडे. काय कशाने जायचंय?
ते काय भेटेल ते.
आता इथं काय भेटेल ते. मस्त टेम्पो भेटलाय.
गाडीला लय वैताग वाटायला लागला.
हा चला फायनली आलो मावशीच्या गावी.
मोकळी गाडी मोकळी गाडी येते.
हे आहे गाव मावशीचं. मस्त. हे जितूचं ना? हे आहे आमच्या जितूचं घर.
वाटलं असं काय कलर वगैरे सगळ्यांचं मस्त वाटलं.
काय बघ ना, हे बाहेरचं भारी केलंय पण. हे सुनीलचं आहे ना?
हो, हे बघला.
हा. हम्म. सद्गुरु कृपा.
मला असं बांधायचंय.
हे इथलं दुकान आणि उजुदाईचं घर तिथून लेफ्टला आहे ना, इकडं नाही, तिथे त्या त्या तिथून आतमध्ये.
हे उजूच इकडं त्या गल्लीत तिथूनच आतमध्ये.
हे ते दिसतंय बघ, ते बघ, ते बघ आवाज येतोय. आणि मावशीकडे इकडे हम्म, आवाज येतोय गाणं.
हम्म, ह्या रोडला समोरच आहे घर तिचं. गेली माझी पत्रिका द्या. किती वर्षाने कसलं बघितलंच नव्हतं.
बरे लगेच आलो. शेम चार्जर नाही आणला ना आता, ते सारखं सारखं मागायला लागतं ना.
कर्जतला ट्रेन लेट झाली म्हणून आता आपण कधी चाललो असतो.
गाडी येते, गाडी येते.
मला ते बरं वाटतं, मला बरं वाटतं. कर्जतला उतरलं की डमडम चौकला चौकला काय भेटलं की पटकन घरी पटापट येतो. हे काय मंदिर मन हे त्यांचं बांधले काम चालू आहे.
हे कसलं, हे कसलं मंदिर छोटं? हे बघ मंदिरचं काम चालू आहे यांच्या.
मग आता कुठं बांधलेलं आहे मंदिर ते?
ट्रस्टी मंदिर बांधतात ते काय, ते तिकडे आहे ना, ते दिसतंय ना ते सध्या.
ते बाई एवढं एवढं बांधले मंदिर पण बघ ना, एवढा खर्च करून बांधले पण.
हो बघ अन्वयचा आवाज येतोय.
तुझी गाडी आहे मग गेला कशा?
बस हो मजेत. काय चाललंय, काय चाललंय, काय चाललंय? हा what happen? आमची आद्दू बघा गावठी गावाला आल्यावर. हे बघा, हे दोन बघा, हे कोण,
अरे सॉरी लकी रुद्र.
हे कोण,
ला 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 ला.
ह्या कोण?
What a surprise.
ए नीट बोला, नीट बोला, युट्यूबवर येणार आहात तुम्ही. बोला बोला बोला. तुझं नाव सांग, तुझं नाव काय, कुठे राहते तू?
Shreya. ठाण्याला.
इथे कुठे आलेस? कोणाची आहे गाई?
अनिल काकांची.
अनिल काकाची आहे. अच्छा, तुझं नाव काय?
अभिज्ञा.
अभिज्ञा. तुझं नाव काय बोलली?
श्रेया.
तुझं काय? हिला तर कोणच ओळखत नाही ना. हां हां. काय नाव आहे माझ्या चॅनलचं?
तुमच्या चॅनल Fauji Wife Proud Life.
काय नाव आहे? बघितलं, तिच्या माहिती तिला लक्षात पण आहे. हा काय गावठी इकडे करतोय. हे आहे मावशीचं घर माझ्या. काय चाललंय, काय चाललंय कानामध्ये? ही कोण आहे? ही आहे अर्णा. काय बघते? मावशी कुठे? मावशी
ए बाई, आमचा अवतार बघ शाणे.
कुठे गेली? हा आमचा सुकड्या, हा आमचा सुकड्या.
ओ युट्यूब मध्ये जाईल.
मी युट्यूब मध्येच टाकणार आहे.
वा वडे वडे, मला नको वडे,
युट्यूब वर का
खा कच्चा खा.
मला भाकरी. दीप्ती हो बोलली.
भाकरी नाही बोलती, चपाती आहे.
मावशी कुठे आहे?
तिकडे वडे करायला.
मावशी वडे करायला गेले, पण पन्नास किलोचे वडे.
आ, दीप्ती गेले, दीप्ती गेले.
बाय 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 बाय.
हो.
पप्पी हे पाणी घे, मस्त आहे पाणी.
अगं पण जेवण रात्रीच, वडे आतापासूनच करून ठेवणार.
मग इकडेच करतात हो.
अरे देवा, थंड वडे.
मग हम्म.
हा तसंच. हा.
तू कधी आली सुद्धा?
ते कुठे गेलेच नव्हते.
तुळजापूरला गेली होतीस ना?
अगं मम्मीने पकवलं मला मुद्दामून.
बघितलंस? आणि मी पण हिला म्हटलं, मी पण हिला म्हटलं सुधा
कोल्हापूरला जाऊन कधीच आली. मी तेच म्हणलं कोणच
मग पण आम्ही तेच
नाहीये, सायली नाहीये.
मजा नाही.
म्हणतोय, सुधा नाही सुधा नाही, ही पण सांगते सुधा नाही.
मग
मम्मीने पकडला मला, ते अशीच खिचवत होती. मला मम्मी पण.
अंगणात भरपूर आहेत बोलली, काल केला होता फोन.
अगं इथून तर हे एकच केलंय. <laughs> योगिता ताई झाला मावशीची चूल आणि झाडांची झाडं. हे आहेत आंबे. हे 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 ओ वा वा वा. हे बघ. पाहायला भारी भारी. अगं मला वाटतं इथले नेले यांनी तोडून का? हे बघ ना, इथे होते, इथले कोणीतरी तोडले. हे काय, हे बघ, अरे हे सगळे आंबे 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 एकदम जवळ जवळ, एकदम जवळ जवळ आंबे. हे बघ. बघू अंगणात चल. चला, हे सगळे
ते लॉन्ड्रीचं जरी दुकान टाकलं असतं तर हवेशीर झाली असती.
गावची घर आहेत. हे कोण येतं जातं त्यांच्यासाठी पाणी ठेवलेलं आहे. इथे ना पुढे कॉलेज आहे, इंजिनिअरिंग कॉलेज. तर मग इथून मुलं जातात कॉलेजची. हां, हे बघा, ह्या आंब्याला खूप मोठे मोठे आंबे आहेत. ए अन्वय, हा हे आहेत आंबे.
आंबे काय बोलली, आंबे भरपूर पडतात तर गेट जवळ आंबे सारखं पडतायत सारखं पडतायत.
हे बघ. अन्वय, तू शारदाजीला काय बोललास काल?
काय बोलला?
आंबे लवकर लवकर खाऊन घे, संपव, नाही तर माऊ आली तर सगळं संपवेल, असं बोललास काय रे?
इकडे इथे आपलं कोण डिस्टर्ब नाही करायचं.
हा, तू असं बोलला शारदाजीला?
अजून मागे.
अरे अन्वय, का पण मी एवढी
हो, कारण की तू आहेसच तशी, एक आंबा नाही सोडत. अरे थांब जरा, किती घाई.
पण मला आवडतात ना आंबे, मग तुला काय प्रॉब्लेम आहे?
घे आता.
चला थोडंसं मला पण बसू द्या की झुल्यात, बसू द्या ना. नाही शेवग्यावर शेंगा? अगं शेंगाच नाहीत. मावशीने क ह्याचं झाड नाही लावलं ना, तेजपत्त्याचं ना? हे आहे आमच्या मावशीचं घर, असं केलंय बघा.
सुकलं विहीर, याला पाणी घालायला किती वेळ लागतो.
बघ ना, पण त्याला पाणी घालायला जागाच कुठे ठेवले? सिमेंट.
चल आता आपण वन वे करू.
तुला आहे तर
हा,
चल.
त्याच्यात तरी राहायला असं.
वाचला मी, मागे आला पटकन.
आवाज नाही पाहिजे, आवाज नाही.
साडेपाचला चालले.
जेवून घे जे तुझी.
ए, ही कोणाची? रसाली.
चला फटाफट जेवा.
मग आला आपल्या घरात.
आराध्य कसं आहे?
सगळ्यांच्या आधी पहिला जेवणार.
आराधू कसं आहे चिकन?
ए, रुद्राला भाग द्या लक्षा बरोबर
कारण की त्याला भरवतात.
इकडे बघून तू सांग.
तुझ्या.
हो, माझं पोरगा हातांचे होतंय.
मग गुड बॉय आहे तो. आज आमचा अन्वय पहिल्यांदा हाताने जेवतोय.
वा, बघू आता अर्णव जेवतो की रुद्र जेवतो बघते आता.
हम्म.
हो, फास्ट आहे, भरवलं, एक वडा संपला, लवकर.
चल खा पटापट. ए पोरी नो, पटापट खा.
ए बारकी ग्लास
आंबे हे आहेत आमच्या झाडाचे आंबे.
यायला हातात.
काढा. तो बघ राणीचा हात पोचला, राणीचा हात पोचला. ती बघ खुर्ची घेऊन आली.
नाही, मला उडी नाही.
अगं तिथे एक आंबा ऑलरेडी हाय.
धर आणि तूच काढ, तुझाच फोटो उभी.
तुझाच फोटो.
उभी राहा.
आराध्या बा,
अगो बाई, अगो बाई.
नाही, तू काढ बिंदास. हा अच्छा, धर.
अरे
चिक चिक लागेल, चिक लागेल त्यात काय अजून आहे का दिवस?
आराधो त्याच्यात काय एवढं
अगं हे बघ, हे बघ. अगं राणी, फांदी वड फक्त.
पण हाय दाम, कशाला तोडायचे?
काढ ना तू, बघ मावशी देणं दोन दोन दिला कापायला. हे काढून लपून ठेव.
कुठं आहे?
ही फांदी वड, हे बघ, हे बघ, जाऊ.
काढला.
तिकडे हात नाही पोचायचा.
आलेली आहे आमची मावशी.
मेन मेन आंबे काढणारी आल्या आले. ए, ही बघ, ही बघ.
काय ही बाई, बाई, अरे तोडायला आता
अगं घ्यायला घे हे.
बाई हिचा जीव बघ ना.
काय व्हायला? काय तिथं जीव अटकला? थांब, मी काढते ते.
ए अगं झेला घे तिथं झेला.
राणी राणी आपटू नको आंब्याला. थांब थांब, ए रे थांब ग, तिला हाताने काढायचंय.
ए का मला हाताने काढायचं.
अगं काय बाई आहे ही, लय डेंजर आहे.
घे आता दाखव असा.
तिथं कुठं होते तुम्ही आता?
अगं ये असं दाखव.
आता बघितलं, माझ्या कुठंच होते हो.
दुसरा कुठे आहे? हा हे उचला आता.
दुसरं दाखवू.
हे मावशी, हे तुझं काम आहे हा?
हे बघ फोटो काढायचे म्हणून बघ ना.
फोटो काढायचे म्हणून असं लो- लोंबतं द्यायचं. ए, तुला किती निरोप दिले? तिची जेवायची थांबली, तू जा पहिली.
मम्मी जेवायची थांबले.
तिची जेवतच नाही का?
मग माझी बहीण काल थांबली होती.
माझा उपास आहे. सांग तिला बोल बोलली.
वा व्हेरी गुड. आमच्यावर जेवायला बसली नाही.
आणि मग कोण बोलायचं तरी उपास आहे.
दादूला सांग मग.
मग तिला माहित नाही उपास आहे, मी बोलले.
ते बघ त्याच्यावर आंबे, त्याच्यावर आंबे एकदम वरती वरती आहे.
मी काय आता खिचडी आराध्या, जा जिजीला सांग म्हणा जेव्हा शारदा उपास आहे. साड्या धुवून धुवून त्याची शायनिंग गेली बघ.
अशी पकड.
चांगली आहे तशीच आहे, मी धुतलीच नाही अजून, एकदाच मला धुतली. तुम्हाला ही साडी आवडते, मऊ मऊ आहे एकदम.
येस, घरचे आंबे काढण्यात मजाच वेगळी.
आई, आम्ही आई, आम्ही थोड्या वेळाने स्विमिंग पूलला जाणार आहे.
तिचा उपवास आहे बघ ना.
काका
ये मी आता खिचडी बिचडी खाऊन आले ये
होय.
काका जेवले, काका जेवले
पण. बाई,
माझ्या छोट्या मुलासाठी पण स्विमिंग पूल आहे.
मग.
सवासणी बघायला.
आजच्या सव्वा.
ये.